जय महाराष्ट्र मित्रांनो, ब्लॉगला सुरुवात केली. आज आहे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थी आणि आज आपल्या पियुषचा बर्थडे एकच दिवशी, म्हणजे 8 ऑगस्ट 2016ला बबल्याचा आपला जन्म झाला होता आणि आज बर्थडेसाठी मी चाललो आहे करमाळा जेऊरला. तर बाप्पांच्या मंदिरातूनच ब्लॉगला सुरुवात केली. तर निघालो ताईकडे. आज आपण करणार आहे बबल्याचा बर्थडे. तर चला जाऊयात करमाळ्याला. तर मित्रांनो, आता आलोय बघा चहा प्यायला. कुठं माहिती आहे ना, ह्यांना बघितलं ओळखू येईल, निरावाला चहा. प्रत्येक वेळेस इथं येतो. चहा तर काय पित ना, तुम्हाला चांगलं माहिती आहे, फुल डाईटवर असतो. पण आज ह्या रोडला आलं की चहा प्यावंच लागतो बघा, कारण झालंय काय, चहाच वेगळा आहे हो. <laughs> आणि महत्त्वाची गोष्ट, तुम्ही म्हणताल की गेल्या वेळेस हॉटेल होतं, ही गाडीचा काय खेळ केला आहे. इकडं रस्त्याचं काम चालू आहे. मग हे काय हॉटेल त्यांचं रस्त्यामध्ये गेलं, मग हॉटेल कुठे न्यायचं, त्याच्यामुळे त्यांनी गाडीचा कार्यक्रम केला. भारी केले. तुम्हाला गाडी दाखवतो कशी केली. हे बघा, मिरावली चहा.
जो आपला जुना सेटअप होता तो चेंज झाला आहे.
चेंज झालाय?
हो, चेंज झाला.
भारी झाले आता. हे सगळं आतमध्ये सोनेरी सोनेरी दिसते. काय सोन्याचा चहा करता काय तुम्ही नेमका?
गोल्डन शीट वापरले गाडीमध्ये.
<laughs> हा.
आणि आपल्याला ग्राहकांचा पण असा जसा पहिला रिस्पॉन्स होता तसाच आता पण भेटतोय.
बरोबर आहे, बरोबर आहे. नाही, चांगले चांगले, एकदम सोनेरी सोनेरी सगळं चमकते. चहाच करताय तुम्ही सोन्याचा, तर काय करावं आता, चमकणारच आहे. असं मित्रांनो, तुम्हाला नक्की इथं या तुम्ही चहा प्यायला. आपल्या भवानीनगरच्या पुढं आणि संसरच्या मध्ये डाव्या साईडला अशी एक गाडी, मिरावली चहा.
मित्रांनो, मी आता आलोय पळसदेवमध्ये. तुम्ही म्हणताल पळसदेव कोणाला माहीत नसेल तर मी सांगतो की इथनं पळसदेवमधून चिकलठाण जवळच आहे. म्हणजे कमीत कमी एक अर्ध्या तासामध्ये आपण चिकलठाणला जाऊ शकतो आणि चिकलठाणमधून जेऊर अर्ध्या तासामध्ये जाऊ शकतो. मधनं फक्त पाणी असल्यामुळं इथं होडीमध्ये जावं लागतं. तो का ती होडी जी आली का नाही, त्या होडीमध्ये गाडी पण जाते, सगळं जाते. आणि इकडं बघा, इथं आहे पळसदेव, आपलं मंदिर आहे इथं पळसदेवाचं, पळसस्थळ असं मंदिर आहे. तर असो, आता निघालोय बघा बोटीमध्ये. बोटीत गाडी घालायची. तसं जायला तिकडनं सोपा रस्ता, इकडनं तर आणखीन सोपंच आहे, पण जरा जवळ पडतं. मामा, इथनं चिकलठाण किती लांब आहे?
देवळापासून.
हे का इथनं आपलं
देवळापासून.
4-5 किलोमीटर असेल पाण्यातनं.
हा.
तर आता चिकलठाणमधून निघालोय. आता अर्ध्या तासामध्ये आपण पोहोचतोय शेलगावला. जेऊरमध्ये आलोय बघा मित्रांनो. जेऊर रेल्वे स्टेशन आहे इथं करमाळा तालुक्यातलं. आता इथून 3 किलोमीटर आहे. काय हसते, आल्या आल्या चहा करते बघा इकडं ताई. आता इकडं मला दिलं टोस्ट खायला, पण मी डाईटवरती ताई, तुला माहिती आहे का डाईट? मी आहे डाईटवरती, पण अजून काय ताई म्हणते डाईट बीट काय नसतो, गप खा, खायचं आता काय. आज इकडं बबूचा वाढदिवस आहे. आता आम्ही जाणार आहे बबूसाठी केक आणायला शेलगाव चौकात. केक आणायचा <laughs> आता अजिंक्यच्या घरी. इकडं आहे दिदल्या. दिदल्या, हाय कर, हाय. तर बघा मित्रांनो, हा केक घेतला इकडं बबूसाठी. काय बबू? तर मित्रांनो, आता केक घेतलाय, आता एक तो केक घेतो. तर मित्रांनो, हे आहे अजिंक्य केकान. हाय ना, ते फोन ठेव. मित्रांनो, महत्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो, ओळख करून देतो. आम्ही एकमेव म्हणजे असा विषय की लहानपणापासून आम्ही मित्र एकत्र राहिलोय. जसं की हा इकडं आहे महेश आहे, इकडे महेश आहे, महेश पण आहे. महेश आम्ही ट्रॅक्टरवरती एकत्र होतो. आणि अजिंक्य मी एक मला लहानपणाचा एक किस्सा आठवतो मित्रांनो. अजिंक्य मी पहिल्यांदा आम्ही दोघं जण एका ताटात जेवलो होतो आणि जेवताना काय खाल्लं होतं माहिती आहे का? टोमॅटोची भाजी आणि चपाती. तेव्हापासून माझी टोमॅटोची भाजी एकदम फेवरेट झालेली.
हॅलो,
आता आज तुला आठवते ती किस्सा? आठवतो नाही? ए फोन ठेवते 2 मिनिटं, एक मिनिट ठेवते.
काय म्हणतो
अहो प्रेमात पडलं का नाही असलं जास्त बघा.
काय म्हणतो? चला
थांब की तुला ते आठवतं किस्सा?
आता
चपाती खाल्ली होती आपण घरी. कुठं खाल्ली होती? घरी. कोणाच्या घरी? आमच्या घरी.
टमाटे चटणी चपाती.
तेव्हापासून माझ्या अहो ओके असू द्या. आणखी एक मित्राचा बर्थडे, त्यासाठी पण केक घ्यायचा आहे. आपण जाऊयात घरी आणि घरचा केक कापू. बबो तुला काय घ्यायचंय? काय ते फेसच घ्यायचं मागते का? फेसच मागते का बस. इकडं बबूसाठी हे आंब्याचं घेतलं तर काय बर्थडे म्हणून काय बी मागतोय आज. बर्थडे असलं का नाही लय काय काय मागतात. असू द्या, लाडाचा बाचा आहे. चल, ह्याचं नाव पियुष आहे मित्रांनो, पियुष. त्याला विश करा सगळे. बातमी आणि जाळी का लावली ही?
ही डास ताप देते ते.
होय, डास ताप देतात का तुम्ही डासाला ताप देताय?
हा. नाही नाही, मी नाही देत, डास मला ताप देतात.
जेवण
जेवण जा नाही अजून करायचं थोडं.
बैल कुठे गेले ते?
बैल गेली आता गोव्याला.
कुठं? शाळ्या
निम्मे तिकीट झालं.
शाळा गेल्या शाळेत.
शाळेत ट्रॅक्टर कुठं लावलाय?
बांधला झाडाला.
स्टेशनला कोण नाही गेले आज?
नाही गेलं.
बघा सगळे कॉमेडी बघा कसं थांबलं तिकडं.
हा.
लोक कसे तुमचं जोक करायला बा ऐकायला थांबलं सगळे मागं. Happy birthday to you, happy birthday Piyush, happy birthday to you.
कसं काय झाला बर्थडे? चांगला झाला का? मजा आली ना? थोडासा नाराज नाराज वाटतोय, पण त्याला काय करायचं होतं, ते फटाकड्या वाजवायचे होते, त्याला वाजवता मिळालं नाही. पण त्यांनी एक आणखी एक तोफ ठेवली बरोबर. तोफ, ती तोफ काय करणार तो उद्या सकाळी वाजवणार आहे का नाही? वाजवणार ना? ओके, तर चला आता आपण केक खावा. तर सगळ्यांना जिलबी, फरसाण आणि एक एक चॉकलेट, दोन दोन चॉकलेट असं काय वाटते. काय येऊ काय म्हणते? काय तर काय बोलायला नाही बाबा इकडे. हो बाबू इकडे डान्स करतोय हो बघ बाबू. तर मित्रांनो इकडे बघा बब्बूचा डान्स चालू आहे, सेलिब्रेशन केलं, त्याचे मित्र आलेत. हा नाच बाबू. बघ ना पियुष कसा नाचतोय.